कसा दिसला?
त्या उकारतानाच इथं या ढिगाऱ्यात होता.
तो खाली गेला का?
खाली गेला तो.
हे शेवटचं घर आहे ना ह्या लेनचं शेवटचं, तिथं चार होते, खेळत होते.
हा. पुढं?
त्यातले दोन पकडले.
हा.
हा, म्हणजे सेपरेट सेपरेट होते. आज एक पकडला, दुसऱ्या दिवशी एक पकडला. कुठे गेला? आईला मोठं आहे. काय खाल्लंय का त्याने?
खाल्ले का काय कळा ना त्याने.
लागलं नाही ना का त्याला?
नाही नाही नाही, त्याची जबाबदारी लय घेतली आम्ही. म्हणजे ते ढिगाऱ्यात होता, त्या ढिगाऱ्यातून इकडे येऊन खाली पडला तो.
असं ना?
लागलं बिगलं नाही त्याला काय.
पिल्ले पोटात काय नाही का? फिडिंग केले काय काय नाही त्याने. मोठा आहे की. मोठा आहे चांगला.
करोड आहे का?
हम्म.
होय.
दादा, सोडा खाली. हा, याच्यात बसून जातो ना. याच्याने खाली जायला लागणार आहे. प्लॉटचं काम चालू आहे. बसू का? बसू. जाऊ द्या. आतमध्ये खड्ड्यात पडला, त्यामुळे आपल्याला त्याला रेस्क्यू करायला लागणार आहे, कारण त्याला वरती चढता येत नाही मित्रांनो. तो घोणस साप आहे, चांगला असं मोठा आहे, आवाज करतोय. कुठेतरी जाळ पण लावलेला होता. थोडंसं अंग पण काळं झालेलं आहे त्याचं. एकदम असं निवांत बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. बघा, चिडलेला आहे तो. तर नाही, जागा नाही त्याला जायला, जागा नाही त्याला आतमध्ये जायला. आतमध्ये तू जाऊ नाही शकत. एवढ्या वेळ तो थांबला नसता, जागा असते ना त्याला लगेच गेला असता तो आतमध्ये. तर गोनस मोठा त्रिकोणी आकाराचं जाड मोठं डोकं, डोक्याला अजगर, अजगराचं पिल्लू म्हणून पकडण्याचा प्रयत्न करतात आणि आपल्या जीवाला धोका होता. अजगर नसून घोणस जातीचा भला मोठा साप आहे. हे बघा, तुम्ही जवळून बघू शकता कशी डिझाईन याच्यावरती. पिशवी सेट करू आणि त्याला पण पॅक करून घेऊया. तर पिशवी सेट केलेली मी एकदम व्यवस्थित अशी प्रॉपर. आणि गोनस इथे, तर जास्त त्रास नाही द्यायचा आपल्याला. गेला का आतमध्ये? मंत्र मारला काय? मंत्र बिंत्र काय नसतं. ती काळी पिशवी आहे ना, दोन्ही साईडनी दोन विटा लावल्या ना, आतमध्ये अंधार दिसतो काळ्या पिशवीत. त्याला असं वाटतं की आतमध्ये ना होलेला पाहिला, मग ते जातो आतमध्ये.